केंद्र शासनाने एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी अधिसूचनेनुसार परिवहन सर्व वर्गातील लावण्यात आलेल्या प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क कर रद्द करावा या मागणीसाठी जिल्ह्यातील विविध रिक्षा संघटनेच्या वतीनं शासन व प्रशासन यांना निवेदन सादर करण्यात आले होते परंतु शासन दरबारी मागणीचा कोणताच विचार केला जात नसल्यानं संघटनेच्या वतीनं सांगली बस स्थानकाजवळ जेलभरो आंदोलन केले आहे कृती समितीच्या वतीनं हे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं या आंदोलनाची दखल घेऊन राज्य सरकारने त्वरित निर्णय मागे घ्यावा अन्यथा आंदोलनाची व्याप्ती वाढण्याचा निर्धार आज संघटनेच्या वतीनं करण्यात आला आहे यावेळेस कृती समितीचे अध्यक्ष शौकत शेख रामभाऊ पाटील महेश चौगुले फिरोज मुल्ला अजित नाईक रामचंद्र सोनवणे महादेव पवार यांच्यासह रिक्षा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते चौक शेख या कृषी समितीचा अध्यक्ष आहे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या समोर पन्नास रुपये जे शासनाने दल लावला आहे त्याच्याविरोधात आम्ही आंदोलन केलं आहे आणि जेल घरून आहे भावी काळात आम्ही परत पुन्हा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र एकत्र करून सगळे मोठे आंदोलन करणार आहेत ह्याच्यापूर्वी धरणे केले मोर्चे काढले परत आले असे अनेक आंदोलने वेगवेगळ्या संघटना केले पण आता सं, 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 सर्व संघटना एकत्र येऊन आम्ही एक, एक आंदोलन आज केलेलं आहे आणि ह्याच्यापुढे बंद बसणे असे आंदोलन आम्ही करणार आलो कटकांनी करणार आहोत